धुळे जिल्हा खान्देश कुमार समाज विकास व शैक्षणिक संस्था यांच्या वतीने खान्देश सुपुत्र पंकज रमेश कुंभार, संतोषी माता कॉलनी, नकाणे रोड यांचा सत्कार सोहळा संपन्न. अहिल्यानगर येथील बॉडी बिल्डर या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याने खानदेशातील कुंभार समाजाचा पहिला सुपुत्र असून पंकज कुंभार याने हा बहुमान मिळवला. तर त्या निमित्ताने या ठिकाणी आई वडील पंकज कुंभार यांचा या ठिकाणी माजी उपमहापौर भगवान आप्पा गवडी व विद्यमान उपमहापौर ज्योत्स्नाताई प्रफुल्ल पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल पाटील, धुळे जिल्हा खान्देश कुमार समाज संस्थापक अध्यक्ष सुरेश जगन्नाथ बहाडकर, नाभिक समाजाचे अध्यक्ष श्री भीमराव वारुडे, मिलिंद कुमार, ज्ञानेश्वर परदेशी, गोकुळ कुंभार, शांताराम चव्हाण, बाळकृष्ण वाघ, मोहनलाल प्रजापत आदींच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी पंकज कुंभार याचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. अतिशय हालाकीच्या बिकट परिस्थितीवर मात करून पंकज रमेश कुंभार याने हा बहुमान मिळवला असून आईवडील पारंपरिक कुंभार व्यवसाय करीत असून त्यांना दोन मुलं व एक मुलगी असून एवढा प्रपंच चालवत असताना आपल्या मुलांना चांगले शिक्षण, चांगला छंद जोपासण्याचे त्यांनी शिकवण दिली. खरोखर एक आदर्श या ठिकाणी पंकज कुंभार याने निर्माण करून दिला असून त्याचाच बोध युवकांनी घ्यावा. आपल्या जीवनात शरीरवृत्ती तंदुरुस्त ठेवावी. शरीर जर उत्तम राहिले तर माणूस कोणत्याही प्रसंगाला तोंड देऊ शकतो, असे उत्तम उदाहरण या ठिकाणी दिसून येत असून आजकाल अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत, तर व्यसनापासून दूर होत या ठिकाणी युवकांनी देखील या प्रकारे या ठिकाणी पंकज कुंभाराचे आदर्श घ्यावा असे आवाहन या ठिकाणी धुळे जिल्हा खान्देश कुमार समाज संस्थापक अध्यक्ष सुरेश बाडकर यांनी सांगितले. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी उपमहापौर भगवान आप्पा गवडी यांनी देखील या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तर यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त खान्देश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने देखील या ठिकाणी पंकज कुंभार यास शुभेच्छा देण्यात आल्या.
आज या ठिकाणी आमच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त संस्था खान्देश कुमार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे आमच्या युवा कार्यकर्ता पंकज रमेश कुंभार यांनी आता नुकत्याच झालेल्या अहिल्यानगर येथील बॉडी बिल्डर याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळून त्या त्या ठिकाणी त्यांनी ट्रॉफी या ठिकाणी मिळवलेली आहे. सर्वप्रथम मी धुळे जिल्हा खान्देश कुमार समाजाच्या वतीनं त्यांच्या ठिकाणी या ठिकाणी अभिनंदन करतो. अतिशय अशा नाजूक परिस्थितीमध्ये म्हणजे पारंपरिक कुंभार व्यवसाय करून वडील विटाभट्टीचं काम करतात, आई आपले पारंपरिक व्यवसाय करते आणि याची जाणीव ठेवून आज पंकजने जे यश मिळवलं आहे ते यश शब्दाच्या पलीकडे आहेत. अतिशय मेहनतीने कुठल्याही प्रकारचं आर्थिक बाबत नसताना स्वतःच्या याच्यावरती त्यांनी हे जे ट्रॉफी मिळवली, ती खरोखर आपल्या आमच्या या कुंभार समाजाला भूषणार असं एक या ठिकाणी म्हणावं लागेल मला. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आमचे या भागाचे आदरणीय उपमहापौर आमच्या ताई पाटील ताई आणि आमचे नगरसेवक उपमहापौर भावी अजून पण आहे संधी त्यांना तर हो हा नाही का, आता आपण आता महापौर करू असे आमचे भगवानप्पा गवळी यांच्या वार्डातील हा मुलगा आहे. आणि आप्पांनी त्या मी त्यांना रात्री फोन केला, त्यांनी होकार दिला. प्रफुल्ल भाऊंनी फोन केला, मी त्यांनी होकार दिला. असं हे मनोबल वाढवण्यासाठी असे सत्कार करणे फार गरजेचं असतं आणि याच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि खऱ्या अर्थानं त्यांना काही मदत लागेल. भगवानप्पा गवळी असतील, आमचे प्रभू पाटील असतील, आमदार साहेबांच्या माध्यमातून अजून पुढे जावं, अजून त्यांनी हे संपादन करावं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. आणि खरोखर त्यांची परिस्थिती आई वडील पाहिलेत, अतिशय नाजूक परिस्थितीमध्ये त्यांनी मुलाला शिक्षणसुद्धा शिकवत आहेत आणि शिक्षण घेता घेता हा एक चांगला छंद त्यांनी या ठिकाणी जोपासलेला आहे. कारण की माणसाच्या आयुष्यामध्ये जर काही चांगलं असेल तर फक्त शरीर संपत्ती चांगली असेल तर माणूस काही करू शकतो. आणि म्हणून पंकजनी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून एक चांगलं उत्कृष्ट काम या ठिकाणी केलं आहे. म्हणून मी धुळे जिल्हा खान्देश कुमार समाजाच्या वतीनं आणि आमच्या वार्डातील सगळं नगरसेवक, उपमहापौर यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचाली त्यांना त्यांचं जीवन आनंदमय आणि सुखमय जावं, त्यांच्या हातून समाजाची देशाची सेवा घडो अशा ठिकाणी प्रार्थना करतो.